चला तर मग बराच वेळ मी इंग्लिशची प्रॅक्टिस केलेली आहे आणि सांगते, खरं सांगते, इतके वेळ प्रॅक्टिस करूनसुद्धा काय जेमतेम पाच ते सहा शब्द असे लक्षात राहिले असतील, बाकीचं काहीही लक्षात राहिलं नाही. खरं सांगते, थोडं सगळं वाचून काही लक्षात राहिलं नाही. पण ठीक आहे, दररोज पाच ते पाच निदान सहासुद्धा नाही, पाच जरी शब्द दररोज लक्षात राहिले ना तर हळूहळू जास्त लक्षात राहतील सुद्धा. आणि शिवाय इंग्लिश बोलण्यासाठी आपल्याकडे खूप जास्त असे शब्दसुद्धा असले पाहिजे, तेव्हाच आपण इंग्लिश बोलू शकतो किंवा लिहू शकतो. आणि आता लिहिण्याची प्रॅक्टिससुद्धा <laughs> करावं लागेल आणि वाचण्याचीसुद्धा वेगळी करावं लागेल. आणि मला माहीत नाही आता वर्ष जातं की कधी होती. आता ज्यांना येत असेल त्यांना असं वाटत असेल की जास्त थोडं वर्ष बिलकुल लागणार नाही आहे किंवा एक दोन महिने जर कंटिन्यू तुम्ही केलं तर तुम्हाला येईल. पण आता माहीत नाही का, आता आता असं वाटायला लागलेलं आहे की काही येत नाही म्हणून असं वाटतं की वर्ष जातं की काय. पण जर प्रॅक्टिस व्हायला सुरुवात जर झाली तर आपण लवकर पण शिकू शकतो. तर माहीत नाही पण कधी शिकतो ती. आणि दररोज काय होते, दहा ते पंधरा मिनटं जर बसलं ना तर पंधरा मिनटात सांगते मला झोप येते. आता शिवाय काय झालेलं आहे, अभ्यासाची बिलकुल सवय राहिलेली नाही. अभ्यास कधी आता दिवस भरपूर वर्ष झाला अभ्यास करून झालेला आहे, त्यासाठी अभ्यासाची सुट्टी झालेली आहे. आणि आता करायला बसलं ना पंधरा ते पेपर वगैरे तो वाचतो म्हणा, पण ते एवढं असं नाही, पण काहीतरी शिकायचं म्हणून जर वाचायला लागलो ना तर थोडं पंधरा ते वीस मिनटात झोप येते. तुम्हाला सुद्धा असं होतं का हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. शिवाय तुम्ही असं बी नाही आहे की आपली जी भाषा आहे ती काही उपयोगाची नाही आहे किंवा इंग्लिश शिकणं गरजेचं आहे असंही काही नाही. पण आजच्या काळाची गरज आहे की इंग्लिश प्रत्येकाला आली पाहिजे, का तर सगळं काही इंग्लिशमध्ये असू शकतं. जसं की आपण आता मराठी बोलतोय तर मराठी सगळ्यालाच येते असं नाही, तर पण इंग्लिश आहे ती सगळ्यांना येते, तर इंग्लिश आपल्यालासुद्धा येणं गरजेचं आहे. जसं की समजा जरी फोनमध्ये आता मी व्हिडिओ बनवते, व्हिडिओमध्ये जर इंग्लिशमध्ये कुणी कमेंट जरी केल्या तर ती मला वाचता तरी आल्या पाहिजे इंग्लिशमध्ये. ते सांगते, तुम्हाला वाटत असेल काहीतरी काहीतरी नाही आहे, तर इंग्लिशमध्ये कमेंट जरी असल्या ना तर ती वाचता तरी आले पाहिजे. त्याच्यासाठी कमेंट पण इंग्लिश शिकणं गरजेचं आहे. किंवा दुसरं कधी काय काम पडलं किंवा कोणाला काही बोलायचं असेल, समोरचं बोलत राहिलं आणि आपण आपल्याला काहीच येणार नाही किंवा आपण मराठीमध्ये काही बोलू तर त्याला समजणार नाही, त्याच्यासाठी सुद्धा इंग्लिश बोलणं गरजेचं आहे. जर तुम्ही शिकत नसाल तर तुम्ही सुद्धा शिका, जर तुम्हाला गरज असले तर. आणि शिवाय असं नाही की कुणाला कधी कामाला येणार नाही, प्रत्येकाला कधी ना कधी कामाला येईल. असं होतं घरी कुणी ना कुणी बोलण्याच्या टायमाला येतं, तर तसं आहे. त्याच्यासाठी इंग्लिश शिकणं खरंच खूप गरजेचं आहे. तर ज्यांना येते त्यांना असं वाटत असेल की लवकर होईल किंवा पटकन होती किंवा जास्त वेळ लागत नाही इंग्लिश शिकायला, एकदा सुरुवात केली की पटकन होती, हां ठीक आहे असं सुद्धा वाटत असेल, सुरुवात केलं तर होत असेल लवकर. पण ज्यांना बिलकुल येत नाही ना त्यांना खूप जास्त असं वाटतं की खूप अवघड आहे, खूप मुश्किल आहे. आणि एकदा एकदा असं वाटतं की जाऊ दे शिकायलाच नको असं सुद्धा वाटतं. स्वप्नील आलेला आहे, जरा किचनमध्ये काहीतरी करतो त्याचा आवाज येत असेल तर हे असं होतं. आता हे पुस्तक मस्तपैकी आहे, तर बरेच मी वाचते.
खूप मोठं पुस्तक आहे, किती जरी वाचलं ना तरी संपणार नाही आहे. आणि मी एवढं वाचलं नाही, पाच ते सहा पानं वाचले असते आणि सम तसं पुढे जाते, परत पाठी येते आणि परत वाचते आणि मग हळूहळू थोडे काही शब्द समजतात समजतात म्हणजे. आणि शिवाय आपल्या घरातले कामं वगैरे करून सगळं काय घरातलं आवरून स्वतःसाठी थोडासा वेळ काढून वाचायचं आहे. शिवाय भरपूर कामं असले किंवा कुणी घरी जरी आलं ना तरी उठावं लागतं. जसं की आता बेल वाजली स्वप्नीलला मी उठले, आता स्नेहा येईल, तिला भूक लागणार आहे, ही सुद्धा आहे डोक्यामध्ये की जेवण बनवायचं आहे. आणि आता आली की परत दरवाजा उघडायचं, हे कामंसुद्धा असतं. सगळे घरातले करून आवरून स्वतःकडे लक्ष द्यायचं असतं. बरेच जणाला इंग्लिश शिकत असतील, बरेच जण कोण काय ड्रॉइंग शिकत असतील, बरेच जण काय काय. आणि शिवाय मला एक तर ड्रॉइंग काढायलासुद्धा खूप जास्त आवडतं, पण आता खूप दिवस झाला मी ड्रॉइंगसुद्धा काढलेली नाही. तर मी माझे खूप छान छान अशा ड्रॉइंग काढलेले सुद्धा आहेत. कधी तर तुम्ही जर विचारलं की म्हणजे मी तुम्हाला कधी तर दाखवन, पण आता बरेच दिवस झाले तीसुद्धा केलेलं नाही. तर काही गोष्टी जर अशा मागं पडल्या तर पडून जातात, पण आता इंग्लिश शिकायचंही आहे आणि ते शिकते. पण असं व्हायला लागलेलं आहे की पंधरा ते वीस मिनटं बसले वाचत की झोप येते, त्यासाठी मॅटवर बसले होते, तर जेणेकरून बेडवर बसले झोप येतील की उशी वगैरे दिसते वाटतं, झोपून वाचावं आणि झोपून वाचलं ना तर लगेच झोप येऊ लागते. तर चला मग. आणि शिवाय असं सुद्धा आहे की खूप जास्त अशी थंडी वाजायला आलेले, थंडीमुळं काही कोणतेही कामं करायला नको वाटते. तर आता सध्या स्नेही मी जेवण बनवते आणि पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर तर लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट करायला सुद्धा बिलकुल विसरू नका. चला आधी जेवणाची तयारी करूया. आणि आता टी व्ही लावली, म्हणलं थोडं अद्रक लसूण नीट करेपर्यंत म्हणलं टी व्ही बघावी. तर पिक्चर वगैरे पण कोणता चांगला नव्हता. एक सिरियल लावलेली आहे, एक तर सिरियल मला आवडत नाही बघायला. स्वप्नील फोन. हाय सोनू,
जर काय
जेवायला काय आहे? जेवायला डाळ भात आहे, आता चिकन बनवायचं.
यार, तुला लवकर जेवण बनवता नाही करत.
अरे मग आहे ना डाळ भात आहे बनवलेला, दुपारी बनवलेला डाळ भात आहे आता.
भूक लागली.
भूक लागली का? हां, डाळ भात आहेच नाही, आता बनवते ना चिकन. आता आणलं तर मग कधी बनवायचं होतं? हां
मग दुसरं काहीतरी बनवायचं.
अरे मग दुपारी डाळ भात बनवलेला आहे ना, आता ते आता चिकन बनवलं तर ते राहून जाईल.
पण मला नाही खायचा, मला नाही खायचं, नाही खायचं.
हां काय नाही खायचं? चिकन नाही खायचं?
डाळ भात.
अंड्याचं अंड्याची पोळी बनवून खाऊ शकते. देऊ का पोळी बनवून? मग डाळ भात खातोपर्यंत बनेपर्यंत मग ते खा.
आई गेली का?
नाही
मला म्हणून जायचं.
जायचं का? परीक्षा आहे ना पण.
हां का तुला? पण आता काय तुझी परीक्षा आहे तर काय करायचं?
ते वापस कधी येणार आहे?
पाच सहा तारखेला येईल. हां
आज हळद होती ना, मग आज का नाही दिलं?
काय माहीत काय झालं, जेवणाचं काहीतरी काम आलं असेल.
हम्म.
हा ना, काहीतरी काम आलं. चल मी बनवते जेवण आता, खा.
लय वेळ लागतो.
तोपर्यंत खास ना.
मॅगी का?
मॅगी कशाला आता रात्रीच्या टायमाला?
खाऊ दे ना तिला खायची असली तर.
आता का डाळ भात आहे तोवर खाल्लं तर काय होतं?
हा, मग काय झालं?
हं? परत ही खाशील ती खाशील ना, पुन्हा जेवण बनवल्यावर खाणार नाहीस असं आहे. नाही तर खा मॅगी खायची तर मॅगी खा. रात्रीच्या कशाला मॅगी काय माहिती, खाऊ खायची तर तुला.
मग जेवणच खाते.
बरं खा मॅगी खा, तो तोपर्यंत काहीतरी खा.
बनन तवा. तो
आणि आता अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट संपलेली आहेत आणि शिवाय कोथिंबीरसुद्धा संपली होती आता. तर असं होतं की आठवड्याच्या आठवड्याला जर मी पेस्ट बनवून ठेवली ना ती आठ दहा दिवस बराबर जाते, पण गेल्या रविवारी मी बनवलीच नव्हती, खूप जास्त होती म्हणून. तर आता मध्ये संपली, तर आता बनवणं गरजेचं आहे. सचिनला चहा बनवून ठेवला कपामध्ये ओतून, ते हातपाय धुतात. दाखव रक्त निघालं,
घुसलं
दाखव.
तरी निघ. आ
राहू दे, नको म्हटलं तर राहू दे, मी कापते सोड.
माझा गंदा आहे कांदा.
राहू दे ना, कांदा गंदा नाहीये, तुला कापाय आहे ना व्यवस्थित. राहू दे सर, मी झालं माझं, मी कापते. तर स्नेहाला कांदा मिरची कापायची होती मॅगीमध्ये टाकायला, आणि कांदा कापताना थोडंसं लागलं हाताला, मला वाटलं रक्त निघलं का काय, पण रक्त नव्हतं निघलं. तर चला मी इथे चिकन फ्राय करते, त्याच्यामध्ये काय काय मसाला टाकते ते तुम्हाला सांगते. लाल चटणी टाकलेली आहे मी, आणि ही आता जी मसाला वाटला होता अद्रक लसूण आणि कोथिंबीरीचा मसाला आहे तो टाकला एक चमचाभर. थोडंसं मीठ टाकलेलं आहे, एकदम थोडंसं टाकले का तर आपल्याला जे मसाला टाकायचा आहे त्याच्यातसुद्धा मीठ आहे, त्याच्यासाठी व्यवस्थित टाकायचं, नाही तर खरट होईल आणि खरट झाल्यानंतर चांगलं लागणार नाही आहे. ठीक आहे, तर आता सचिनला सांगितलं की म्हटलं मसाल्याचं पॅकेट कट करून द्या, का तर माझा हात भरला, त्यांनी थोडंसं कट करून दिले. आणि आता हे मसाल्याचं एक पॅकेट टाकलेलं आहे. आणि शिवाय हे मसाला ना आपण घरीसुद्धा बनवू शकतो आहे, आणि जर तुम्हाला बनवून पाहिजे असेल तर तुम्हाला एकदा कमेंटमध्ये विचारा, मग मी तुम्हाला बनवूनसुद्धा दाखवेन. आणि आता पण टाईम नव्हता, त्याच्यासाठी मी सचिनला आता येताना आणायला लावलं होतं. शिवाय ह्याचं पॉकेट आहे ना थोडंसं वेगळं आलं आता, आणि जर तुम्हाला व्यवस्थित दिसलं नसेल तर मी महागलच्यासुद्धा एकदा व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, तुम्ही चेक करू शकताय. स्नेहाची तर मॅगी बनत आहे आणि मॅगी बघू शकता एकदम अख्खी पूर्ण टाकलेले, तर मी थोडेसे तुकडे करते.
आणि तसंच करतात मुलं, पूर्ण अख्खे पॅकेट टाकतात आणि एकदम व्यवस्थित चावलं तर चावलं नाही तर अख्खं पोटातसुद्धा जात असेल. त्याच्यासाठी मी गपचूप काय करते, इकडे तिकडे गेले ना मॅगी शिजत असताना चमच्यानं थोडीशी मॅगीचे तुकडे करते, ती पण गपचूप. आणि हे सुद्धा झालं तर पाणी झालं तर त्याच्यामध्ये थोडंसं, तर पाणी थोडंसं आटवलं, तिने मॅगी घेतली खायला. आणि तर मसाल्याला व्यवस्थित तेल सुटल्यानंतर हे केलं मी, चिकन टाकले. आता मी कुकरमध्ये चिकन बनवते, कशासाठी का तर पटकन होईल, पातेल्यामध्ये करायला वेळ नाही आहे आणि शिजायला भरपूर वेळ लागतो पातेल्यामध्ये, आणि कुकरमध्ये एक शिट्टी झाली की होऊन जातं. ही दुपारची डाळ आहे, खराब होईल म्हणून मी काढून ठेवली साईडला. तरी दुपारी केलेली मुगाची सालटाची डाळ होती. आता डाळ राहिली होती वरून, म्हटलं फेकून पण देऊ वाटत नव्हती, म्हटलं फ्रीजमध्ये ठेवून आता तर का ऊन खाणार नाही आहे का, तर चिकन वगैरे बनवल्यानंतर तर म्हटलं ठीक आहे मध्ये बघू उद्याच्याला, मी फ्रीजमध्ये ठेवून देते जेणेकरून खराब पण नाही होणार. आणि शिवाय मला मुलांना वगैरे सुद्धा देऊ वाटत नाही फ्रीजमध्ये ठेवलेलं जास्त, म्हणजे एक दोन दिवस जरी फ्रीजमध्ये ठेवलं ना ते खायला नको वाटतं. मी बायचान्स कधीतरी खाते चांगल्या भाज्या वगैरे काय असेल तर, पण मुलांना वगैरे किंवा सचिन बी खात नाहीत. तर मला पण म्हणतात नको खा, पण मला फेकून देऊ वाटत नाही, खातो. तर आता बऱ्याचशा लेडीज अशाच करतात, तुम्हाला सुद्धा माहीत असेल की आपल्याला चांगली कोणती भाजी वगैरे म्हणा काय असेल तर फेकून देऊ वाटत नाही, वाटते की कशाला उगाच वेस्ट करायचं, तर खाऊन घेऊया. पण आपण खातो आणि शिवाय चांगलं पण नाही, पण आता ठीक आहे, काय आहे, कधीतरी खायचं कधीतरी नाही खायचं असं आहे माझंसुद्धा. इकडे भाकरी करत करत मी गॅसवर हे ठेवलेलं आहे, तेल गरम करायला ठेवलं, जेणेकरून मला इकडे चिकन फ्रायसुद्धा पटकन होऊन जाईल. आणि आता चिकनची भाजीसुद्धा तयार झाली, एक शिट्टी झाल्यानंतर मी उतरून ठेवले. थोडंसं कुकर गरम आहे, त्याच्यावरती कोथिंबीर वगैरे टाकायची आहे. कसं झालेलं आहे ते सुद्धा तुम्हाला सांगते, मी दाखवते चिकनची भाजी कशी झालेली आहे ते सुद्धा. आणि शिवाय आणखीन तुम्हाला एक सांगते ते म्हणजे की जर तुम्हाला अंडं जर टाकायचं असेल ह्याच्यामध्ये, तुम्ही बरे जर अंडंसुद्धा टाकतात, जर तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता अंडं, पण मी टाकत नाही. मी कशासाठी टाकत नाही का तर अंडं जर टाकलं ना तर हे तेलाला ना पूर्ण असा फेस येतो, एकदम असं पूर्ण कढई भरून. आता अंडा जर टाकलं तर पूर्ण तेल असं कढई भरल्यासारखं दिसेल, एवढं फेस येतो. आणि फेस आल्यानंतर पटकन असं ते शिजलं आहे का नाही किंवा फ्राय झालं का नाही ते पण व्यवस्थित दिसत नाही, चव थोडीशी वेगळी लागते. आणि ते तेल नंतर वापरूसुद्धा नाही वाटत कशालासुद्धा. आणि कोणतं पण तेल बऱ्याच वेळा खूप जास्त वेळ गरम करू करू वापरायचं नाही आहे. तर मी तुम्हाला आणखीन सांगेन की कॅन्सरसुद्धा होऊ शकतो त्याला, आणि परत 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 तेल गरम करून जर वापरलं ना त्यानेसुद्धा. आता ही एकदा तेल मी तळलेलं आहे, पण आता आपण कसं आहे की तेल प्रत्येक वेळेस तळल्यानंतर आपण फेकून देत नाही, त्याला वापरतो. आणि एवढं कोणी श्रीमंत नाही की तेल प्रत्येक वेळेस तळल्यानंतर फेकून देईल, तर ते वापरतात. फक्त एवढंच की आपण ह्याच्यामध्ये आता परत समजा की मी आणखीन ह्याच्यामध्ये परत चिकन तळण, परत काढून ठेवेल, परत ह्याच्यामध्ये काहीतरी तळण, परत काढून ठेवेल, तर असं न करता आता एकदा तळलं ना मी तर हे तेल मी दुसऱ्या भात गरम करायला ह्याला वापरून टाकून त्याला म्हणजे दोन तीन वेळा गरम करणार नाही, फक्त एक किंवा दोन टाईम बस एवढंच. तर आता स्वयंपाक माझा तयार झाला. तव्यामध्ये थोडंसं मी बेसन गरम केलं होतं, म्हटलं तर भाजी टाकन, पण म्हटलं राहू दे नको बास एवढी, आताच्या पुरती भाजी बास होऊन जाईल. तर आता वरतून थोडीशी कोथिंबीर टाकते आणि बघू शकते किती मस्त असं कालवण म्हणा अगर भाजी म्हणा, मी कालवण म्हणते. तर मस्तपैकी असं कालवण तयार झालेलं आहे. बऱ्याच दिवसांनी मी हिरव्या मिरच्याचं कालवण केलं आहे. नुसता काळी चटणी आणि लाल चटणी बस ह्याचंच चाललं होतं. म्हटलं जाऊ दे, तर हिरव्या मिरची सचिन आता आणल्या होत्या, संपल्या होत्या तर तर त्याचंच बनवून टाकलं. तर मस्तपैकी असं कालवण तयार झालेलं आहे. ते चिकनसुद्धा फ्राय झालेलं आहे. मी आणखीन तुम्हाला सांगेन, एकदा नक्की ट्राय करा चिकन फ्राय. स्वयंपाक वगैरे बनवून झालेला आहे, जेवण करतो. तुम्ही सुद्धा जेवण करा, स्वतःची काळजी घ्या आणि व्हिडिओ दररोज बघत जा. आणि व्हिडिओ बघितल्यानंतर लाईकसुद्धा करायला विसरत जाऊ नका. तुमच्या प्रेमाची आणि सपोर्टची गरज आहे मला. तर चला मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.